नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी. त्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढला. पण व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतीय निवडणूक आयोग कोणत्याही क्षणी 18व्या लोकसभेसाठी निवडणुकांची घोषणा करू शकते. यामुळे संपूर्ण देशभरात निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहे. दरम्यान आगामी लोकसभेत विजयी पताका फडकवण्यासाठी लालसा ठेवणाऱ्या केंद्रातील मोदी सरकारने नुकताच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% एवढा होता, आता यात 4% वाढ झालेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% एवढा झालेला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली आहे, परंतु याचा रोख लाभ मार्च महिन्याच्या वेतनासोबत म्हणजे जे वेतन एप्रिल महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या वेतनासोबत दिला जाणार आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील दिली जाणार आहे. दरम्यान आता केंद्रानंतर राज्य सरकारमधील कार्यरत राज्य कर्मचाऱ्यांना देखील महागाई भत्ता वाढीची भेट मिळू लागली आहे. ओडिशामधील राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नुकतीच ही मोठी भेट मिळालेली आहे. मुख्यमंत्री नवीन पटनायक यांनी काल अर्थातच 14 मार्च 2024 रोजी एक मोठा निर्णय घेत तेथील राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्ता डीए आणि महागाई सवलत डीआर मध्ये 4% वाढ जाहीर केलेली आहे. ही महागाई भत्ता वाढ 1 जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे. आधी ओडिशा येथील राज्य कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता मिळत होता. यामध्ये आणखी 4% वाढ करण्याचा निर्णय तेथील राज्य सरकारने घेतला असल्याने आता तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% एवढा झालेला आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी 2024 पासून लागू राहणार असल्याने तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळणार आहे. या राज्य सरकारने देखील वाढवला महागाई भत्ता. आसाममधील राज्य कर्मचाऱ्यांना देखील 4% महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. तेथील राज्य कर्मचाऱ्यांना देखील 50% दराने महागाई भत्ता मिळणार आहे. झारखंड येथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% एवढा झालेला आहे. उत्तर प्रदेशमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवण्यात आलेला आहे. अरुणाचल प्रदेशातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील 50% एवढा झालेला आहे. महाराष्ट्रात काय आहे परिस्थिती? महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ अजून लागू झालेली नाही.
केंद्राच्या निर्णयानंतर अनेक राज्यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ लागू केली आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाने अजूनही याबाबत सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. परंतु महाराष्ट्र राज्य शासनाने केंद्राच्या सूचनेनंतर महाराष्ट्र राज्यात कार्यरत असलेल्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 50% एवढा केला आहे. यामुळे लवकरच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांना देखील 4% महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळेल अशी आशा व्यक्त होऊ लागलेली आहे. धन्यवाद.